नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पारंपरिक पद्धतीने शेंदड्यांची भाजी. शेंदड्यांना काही काही भागात शेरनीसुद्धा म्हणतात. त्यासाठी इथे घेतल्या मी एक पाव शेंदड्या, जिरे, कढीपत्ता, लसूण, हळद, चवळी. चवळी आपण थोड्या वेळ पाण्यात भिजू घालून घेऊ, म्हणजे लवकर शिजते. 8 ते 10 हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, मीठ, कोथिंबीर. प्रथम आपण शेंदड्या कापून घेऊ. शेंदड्या मी आधी धुवून घेतल्या. शेंदड्या कापताना थोडी त्याची अशी कापून चव बघून घ्यावी, नाही तर काही काही शेंदड्या कडू लागतात. आपण हे असे देठ काढून घेऊ. या प्रकारे आपण सर्व शेंदड्या कापून घेऊ. आपल्या शेंदड्या कापून तयार झाल्या. ह्या शेंदड्यांना आपण मीठ लावून स्वच्छ धुवून घेऊ, म्हणजे त्याच्यातल्या बिया निघून जातील. हे चांगल्या चोळून घ्यायच्या, म्हणजे त्या सर्व बिया निघून जातात. आता आपण यांना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. मी इथे शेंदड्या 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या. आता आपण कुकरमध्ये 2 शिट्ट्या काढून घेऊ. यात मी अर्धा तास भिजवलेली चवळीसुद्धा घालते. मी इथे चवळी आणि शेंदड्या शिजायला 1 ग्लास पाणी टाकून घेते. आपण भाजीला लागेल तितकं मीठसुद्धा टाकून घेऊ. आता मी कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेते. आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊ. त्यासाठी इथे मी मिरच्या भाजून घेतल्या, लसूण, थोडे जिरे वाटायला. मसाल्यात आपण थोडी कोथिंबीर वाटून घेऊ, म्हणजे आपली भाजी छान हिरवीगार दिसते. आपल्याला ह्या मिरच्या चटणी कलसायची आहे, म्हणून आधी मिरच्या, लसूण आणि ते आपण वाटून घेऊ. आपण मिरच्या थोडं पाणी टाकून वाटून घेऊ, म्हणजे छान त्या बारीक वाटल्या जातील. आपण मिरच्यांची छान पेस्ट करून घेतली. आता ती आपण वाटीत काढून घेऊ. ह्याच वाटीमध्ये आपण शेंगदाणे टाकून बारीक करून घेऊ. शेंगदाणेसुद्धा बारीक टाकूनच पेस्ट करू. आपला कुकर थंड झाला. आता आपण बघून घेऊ आपल्या शेंदड्या चवळी शिजले का. छान शिजल्या आपल्या शेंदड्या आणि चवळीसुद्धा.
आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ. मी इथे कढईत तेल टाकून घेतले. आपले तेल तापले, आपण जिरं घालून घेऊ. जिरे छान वरती आले आपले. आता आपण त्यात कढीपत्ता घालून घेऊ. आता आपण मिरची लसूण जे वाटून घेतलं ते घालून घेऊ. आपला मिरचीचा मसाला कलसत आला. आता यात आपण आता शिजलेली शेंदडी आणि चवळी टाकून घेऊ. त्यामध्ये वाटलेले शेंगदाणे सुद्धा टाकून घेऊ. हळद आपण मीठ शिजतानाच घातलेलं आहे, त्यामुळे आता मीठ घालण्याची गरज नाही. आपण मिक्सरचे भांडे चांगले पाणी हलवून टाकून घेऊ. आपल्याला लागेल तितकं पाणी घालून घ्या. मी जे प्रमाण सांगितलं ते 4 जणांच्या भाजीसाठी आहे. आपल्या भाजीला उकळी फुटली. आता आपण थोड्या वेळ तिला उकळू देऊ. आपण त्यात आता कापलेली कोथिंबीर टाकून घेऊ. तयार झाली आपली पारंपरिक पद्धतीने खानदेशी शेंदड्यांची भाजी. तुम्ही नक्की करून बघा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.